आणि सरकारला माझी अशी विनंती नाही आहे, तर मला एवढं ठास ठाम बोलायचं आहे की आम्ही नागपूरला गेलो, हां, आमच्या हातातल्या बांगड्या होत्या त्या बांगड्या काढून ठेवल्या आम्ही घरी, हां, आणि पुरुषासारखे आम्ही रस्त्यावर उतरलो, हां, तरी ह्या सरकारला कधी आमची कीव आली नाही. त्या बांगड्या घालून परत आम्ही घरी आलो. घरी आमचे किती जीव आमच्यावर असते तर, हां, एकेका घरामध्ये सासू सासरे नंदा दिरं लेकरं काही अपंग असते तर त्यांचा परत स्वयंपाक धुणं पाणी सगळं काम करून आम्ही परत बांगड्या काढून ठेवल्या पुरुषासारख्या, हां, आणि परत आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेलो तरी ह्या सरकारला बांगडीचा आवाज आलेला नाही. अरे जी बाई घरामध्ये गर्भाच्या सुरुवातीपासून जेव्हा गर्भधारणा होते तेव्हापासून मूल सहा वर्षाचं होईपर्यंत ही अंगणवाडीची महिला सतत कार्यरत असते, ही सतत मार्गदर्शन करते आणि हिच्यावर तुमचं पूर्ण आता सध्याची पिढी घडत आहे. सात पिढ्याचा उद्धार होतो ह्या अंगणवाडीच्या महिलेपासून आणि तिचं तुम्हाला कळकळ कधीच वाटली नाही. परत ती मुंबईहून आलेली असते, परत तिला अजून घरात येऊन बांगडी घालावी लागते आणि फक्त दहा हजार रुपयामध्ये एक वाजेपर्यंत काम करायचं आणि एकच्या पुढून मजुरी करायची, ह्याच्याशिवाय तिच्या पुढे पर्याय राहत नाही आणि मजुरी करून घरच्याचे पोटं आम्हाला भरावे लागतात, तरी ह्या सरकारला जाग नाही.
किती वर्ष किती किती वर्ष सर्व्हिस झाली तुमची?
आम्हाला एकोणतीस वर्ष झाले, आम्ही पावणे पाचशे रुपयापासून सुरुवात केलेली आहे.
मावशी, मनात दुःख वाटतंय का आपण एवढ्या
दुःख म्हणजे काय, आम्ही रात्रंदिवस रडतो पण आम्हाला आमचे अश्रू कोणाला दाखवता येत नाहीत, कारण आम्हाला कसं सर सरकारसारखं असं भिडस्त व्हायचं नाही, तर आम्ही निर्भीड होऊन घरच्याचं पालन पोषण करतो. तीन ते सहा वर्ष, झिरो ते सहा वर्षापर्यंत गरोदर स्तनदा माता सगळ्यांचं पालन पोषण करतो. त्यामुळं आम्ही डोळ्यात पाणी आणत नाही आहेत, पण आम्ही चोवीस तास रडतो. छत्तीस दिवस झाले आम्ही सतत रडतो आणि ह्या सरकारचा निषेध व्यक्त करतो, तरी ह्या सरकारला अजून कीव आलेली नाही आहे. ह्याने आम्हाला दोन दिवसात न्याय द्यावा. आणि अशा अनेक सुपरवायझर आहेत, अनेक सी डी पी ओ आहेत, अनेक लोक आहेत की ते आमच्याकडे नोटिसा घेऊन येतात, पण आम्ही कोणाच्याही नोटिसेला घाबरणार नाहीत. हां, अशा दहा नोटिसा जरी आमच्या कपाळा लावला तरीसुद्धा आम्ही घाबरणार नाही, तेवढी सरकारला आम्ही ग्वाही देते. हां, आणि आमचं मानधन आम्हाला नको आहे, आम्हाला वेतन घेतल्याशिवाय आम्ही कामावर येणार नाही आहे.